तर कोल्हापूरकर, मिरचीचा सीझन चालू झालाय, मिरची न्यायला यायला लागते बरं का.
फूड आफ्टरनून कोल्हापूरकर. आजचा विषय एकदम अस्सल कोल्हापुरी आहे, कारण ही जी पाकिट आहेत ही कोल्हापुरी अस्सल चवीच्या मसाल्याचे पाकिट आहेत. म्हणजे कांदा लसूण चटणी असेल किंवा बुक्का असेल, तर त्याच्यासाठी मी आलो आहे Laxmipuri Dhany Line येथील मिरची मार्केटमध्ये आणि आपण आज या ब्लॉगमध्ये बघणार आहोत कोल्हापुरी अस्सल कांदा लसूण मसाला किंवा चटणी जी आहे ती कशी बनवायला पाहिजे किंवा त्याच्यासाठी जी मिरची आहे आणि त्याच्यापासून जो मसाला बनतोय ते अस्सल कोल्हापुरी का असतोय त्याची सर्व डिटेल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि त्याच्यासाठी मी आलोय Shanthinath Bhupal Athane या जवळजवळ कोल्हापुरातील पहिलं म्हणलं तर चालेल किंवा 1948पासून त्यांच्याकडं या व्यवसायाचं लायसन आहे. आणि कोल्हापुरात जवारी मिरची किंवा मिरचीचं जे फॅड आहे ते इथून सुरू झालं आहे असं म्हटलं तरी चालेल. तर बघूयात इथं मिरच्या काय प्रकारच्या आहेत आणि कोल्हापुरी अस्सल मसाला बनवण्यासाठी कोणत्या कोणत्या मिरचींचा वापर केला जातोय. आणि वेळ न घालवता करूयात आपल्या या झणझणीत व्हिडिओला सुरुवात. तर मंडळी, कोल्हापुरातील Shanthinath Bhupal Athane यांचा जो पत्ता आहे तो म्हणजे Laxmipuri येथील जे हे मिरची मार्केट आहे, या मिरची मार्केटमध्ये यांचा हा खूप जुना असा व्यवसाय आहे. आणि कोल्हापुरी जो मसाला आहे किंवा मेड इन kolhapur जो मसाला म्हटला जातोय तो अस्सल कोल्हापुरी का असतो, त्यासाठी कोणकोणत्या वेगवेगळ्या प्रकारच्या मिरची वापरल्या जातात त्याची पूर्ण माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेऊयात.
नमस्कार कोल्हापूरकर, मी Shanthinath Bhupal Athane, मिरची व्यापारी, मसाला चटणी व मिरची पावडर, गरम मसाला पावडर, हळद पावडर इत्यादी जे आपले गरजू रोजच्या जेवणात लागणारे वस्तू आपला व्यवसाय आहे. 1948पासून हा व्यवसाय आपला पारंपरिक वडिलार्जित आजांच्यापासून आहे. आता माझा मुलगा Kalpak Athane हा व्यवसाय पाहत आहे. आणि कोल्हापुरी कांदा लसूण चटणी व कोल्हापुरी चटणीमध्ये काय आहे आणि काय हकीकत आहे तिची, ती तुम्हाला तो सांगेल.
नमस्कार कोल्हापूरकर, या आज चटणीसाठी लागणारी मिरची बेडगी, जवारी, लवंगी, संकेश्वरी, काश्मीरी, रेशमबट्टा हे भरपूर प्रकार आहेत. हे सगळ्या प्रकार आपल्याला बघता येतात. ही बेडगी 400 रुपये किलो आहे. ही बेडगी घेतला तर 450 रुपये किलो आहे. ही बेडगी 500, ती बेडगी 550 रुपये किलो आहे. ह्यामध्ये सर्वसाधारण फरक केशरी कलर, बेडगी, जवारी, ऑरेंज कलर, डार्क शेडमध्ये असे येते. ही केशरी कलर येते, याचा बुक्का लाल भडक होतो. केशरी कलरमध्ये येते, याचा बुक्का लाल होतो, पण ह्याला कटाचं प्रमाण थोडं कमी राहतं. एकदम डार्क कलर म्हणला तर हा चॉकलेटी कलर येतोय, याचा बुक्का लाल भडक तेलकट, अगदी कट वगैरे एकदम ह्याला येतोय. ही मिरची आंध्राकडून येते, ही सिजंटा मिरची.
2043 असं या बीचं नाव आहे. ही सिजंटा मिरची. यामध्ये एकदम डार्क घ्यायला गेला तर मग ही क्वालिटी येते. ही 520 रुपये किलो आहे. हिचा एकदम बुक्का लाल भडक तेलकट. हे सगळं कर्नाटकमधून येतं. कर्नाटक बॅडगी असेल, हुबळी मार्केट असेल, यामधून हा माल येतो. आणि ह्याच्यापेक्षा भारी म्हणला तर एकदम कार्पेट शेड येते, रिंग माल एकदम चॉकलेटी कलरमध्ये हा येतो. ह्याची रेंज साधारण आपल्याकडे 580 रुपये किलो जाते. आणि ह्याच्यापेक्षा एक्स्ट्रा म्हणजे जी ओरिजिनल बॅडगी केली जाते, की केडेल कलम म्हणतात त्याला, केडेल कलम आत येते, ती 700, 750, 800 रुपये किलोपर्यंत आहे. त्याचा बुक्का लाल भडक तेलकट अगदी गॅरंटेड, म्हणजे ह्या वर्षी केला की पुढच्या वर्षी ह्या दिवसापर्यंत आहे अशी तिची चटणी राहते. वर्षानुवर्ष बेडगी मिरचीची पावडर किंवा चटणी काय असेल ते आज जर केली तर पुढच्या वर्षी ह्या दिवसापर्यंत त्याचा कलर आहे असा राहतो. ही मिरची ओरिजिनल बेडगी मिरची म्हणायची. हे केडेल कलम येते, प्रॉपर कर्नाटक मिरची येते ही. याचा बुक्का लाल भडक तेलकट आज केला की पुढच्या वर्षी ह्या दिवसापर्यंत आहे असा राहतो. त्यामध्ये ह्या व्हरायटी आहेत. ही घेतला तर 750 रुपये, ही 780 रुपये, त्यामध्ये ही घेतला तर 800 आणि ही 820 रुपये किलो. त्यामध्ये एक्स्ट्रा क्वालिटी ही येते, एकदम प्युअर येते, अशी एकदम डार्क कार्पेट शेड येते, रिंग माल येतोय फुल. ही घेतला तर 800 रुपये किलो जाते. आणि त्यामध्ये कमीची म्हणला ही घेतला तर 780 रुपये किलो आहे. हा पण डार्क कलर आहे, ह्याची पण गॅरंटी फुल येते. हे पावडर आज केला की पुढच्या वर्षी ह्या दिवसापर्यंत आहे अशी राहते, पुरेपूर गॅरंटेड माल हा राहतो. खास म्हटला कोल्हापुरात जास्तीत जास्त मिरची वापरण्याचे प्रमाण हे आहे. केडेल मिरची येते, ह्यामध्ये कॉम्बिनेशनला जवारी करतात. 3-5 किलो करायची असेल तर 3 किलो ही, 2 किलो जवारी असे म्हणून ते कॉम्बिनेशन केलं जाते. त्याचा बुक्का लाल भडक तेलकट चटणी अगदी गॅरंटेड राहते, म्हणजे जास्ती पण पैसे नाही, व्यवस्थित अगदी होऊन जाते. आता आपण बघितला ते बेडगीचे प्रकार, तो बुक्का लाल भडक तेलकट होतो. त्यासाठी तिखट तिखट मिरची म्हणला तर ही जवारी येते. ही जवारी गडिंगलाच जवारी येते प्युअर. हिचा रेट आहे 350 रुपये आजचा भाव आजच्या बाजारात. यामध्ये कमीची म्हणला तर ही येते 320 रुपये किलो. हा रेट आहे 320 रुपये किलो. ही मिरची येणार गडिंगला जवारी, याचं बळ गरोडा. आणि एकदम एक नंबर क्वालिटी म्हणला तर संकेश्वरी जवारी येते. ही जी मिरची आहे ना ही 1200 रुपये, 1100 रुपये, 800 रुपये, 900 रुपये किलो राहते. तर याची खासियत काय ते, ही मिरची एकदम लांब लचक येते. ही प्रॉपर चवीला मिरची असते, हिच्यासारखी चव कोणत्या मिरचीला येत नाही.
आणि आपल्या कोल्हापुरात कोणती जवारी वापरली जाते?
कोल्हापुरात जास्त करून जवारी गरोडा आपली आणि संकेश्वरी जवारी. संकेश्वरी जवारी खाणाऱ्या लोकांचा क्राऊड कोल्हापुरात भरपूर आहे. प्रशस्त मागणी आपल्या कोल्हापुरात संकेश्वरची जास्त असते. आणि जास्त तिखट म्हणला यामध्ये तर ही लवंगी येते. ही लवंगी येते कर्नाटकमधून येते, सोलापूर साईडमधून येते. हिचा एकदम तिखट हार्ड राहते. म्हणजे कोल्हापूरपेक्षा सोलापूर साईडच्या लोकांना ही लवंगी कंपल्सरी लागते. लवंगी एकदम हार्ड येते. हिचा रेट आहे 350 रुपये किलो. त्यामध्ये ही एक येते आणि एक, हे दोन व्हरायटी आहेत आपल्याकडे.
आमची खासियत सांगायची जर झाली तर हा डंक आमच्या आजोबांनी स्थापन केलेला. हा एक पारी डंक येतोय, याला पितळेची परात येते. हा साधारण 80-90 वर्षापूर्वीचा डंक आहे. हा त्या काळी आजोबांनी आमच्या स्थापन केलेला. हा बाबळीचा लाकूड, एक पारी डंक आणि ही पितळेची त्याला ती अखंड परात येते. त्यावर त्या टायमिंगला चटणी केली जात होती. आता कुठेही गेला मार्केटमध्ये, कुठेही कुठेही हा असा डंक मिळत नाही. हा आगळ्या वेगळ्या पद्धतीचा डंक आहे. आता आपण बघितले मिरचीतले प्रकार, बेडगे असेल, जवारी असेल, लवंगी असेल, ह्या सगळ्या मिरचीचे प्रकार बघून झाले. पण कोल्हापुरात कोल्हापूर घरोघरी वापरण्यात येणारी कांदा लसूण चटणी, त्यासाठी लागणारी मिरची ती ती ही बेडगी येते. बेडगी येणार, पूर्णपणे डार्क कलर येतो, याचा बुक्का लाल भडक तेलकट होतो. ही 3 किलो घ्यायची, हे फक्त रंगासाठी येते. ही 3 किलो, ह्यामध्ये ही जवारी येते. ही जवारी येणार तिखट आणि चवीला. तिखट आणि चवीसाठी ही जवारी वापरली जाते. त्या 3 किलोला ही 2 किलो बस होते. ही 2 किलो बेडगी मिरची 3 किलो, ती रंगाला येणार, ही तिखट आणि चवीला येणार. आणि ह्यासाठी लागणारा हा मसाला, हा धने असेल एक नंबर क्वालिटी येणार. हा खोबरं राजापुरी, हे खोबरं येते, त्या 5 किलो मिरचीला लागणार मसाला. हा तीळ, हे जिरं, ही दालचिनी आली, दालचिनी, ही बडीशोप, ही लवंग, ही खसखस, हे हळकुंड, त्रिफळ, जायफळ, मोहरी, शहाजिरे आले आपले, बदाम फूल, काळी मिरी, वेलदोडे, हिंग, हे दगडफूल, नाकेश्वर, रामपत्री, मेथी, हे वेलदोडे आणि हे जायपत्री, ही तमालपत्री. हे 24 खडा मसाले झाले. त्यानंतर ना ओला मसाला. ओला मसाला म्हणजे कांदा आला. कांदा सर्वसाधारण 1.5 किलो लागतो. लसूण आलं, लसूण 1.25 किलो, आलं अर्धा किलो, कोथिंबीर 2 पेंड्या आणि मोठं मीठ हे 5 किलो. या पद्धतीनं झाले की आपली ही रेडी कांदा लसूण चटणी. तर त्यापासून तयार झालेली ही कांदा लसूण चटणी ही मेड इन कोल्हापुरी पद्धतीनं स्पेशल कोल्हापुरी कांदा लसूण या पद्धतीने होऊन जाते. ते आपल्याकडे विक्रीला अर्धा किलो, 1 किलो, पाव किलो या बेसवर असते. हॉटेलवाले, मेसवाले, घरगुती वापरणारे ही घेऊन जातात. ही 1 वर्ष अयाशी राहते, चवीला वगैरे अयाशी 1 वर्ष राहते. ही चटणी झाली. यामध्ये हा काश्मीरी बुक्का येतो कलरसाठी, हा अगदी लाल भडक येतो, कट वगैरे रंगाला हाही चालतो. हे आपल्याकडे अर्धा किलो, 1 किलो, पाव किलो यामध्ये हे भेटते. यातली तुम्हाला क्वालिटी लागणार असेल तर तुम्ही दुकानात अवश्य भेट देऊन जावा. समोर दिलेल्या नंबरवरती तुम्ही ती ऑर्डर करू शकता. धन्यवाद.